जय श्रीकृष्ण माऊली. आपल्याला सांगत आहे भक्ती विजय ग्रंथ, भक्तीचा विजय. पण भक्तीचा विजय कुठे झालेला आहे? पूर्ण भारतात जर म्हणलं ना तर फक्त भक्तीचा विजय वृंदावनात झालेला आहे. वृंदावनात ज्ञान आणि वैराग्य म्हातारे आहेत आणि भक्ती तरुण आहे. तसंच आता इथे या आठव्या अध्यायात बघा, भक्तीच्या पोटी ज्ञान आणि वैराग्य जन्माला येणार आहे. भक्ती कोण आहे? रुक्मिणी देवी. आणि ज्ञान म्हणजे ज्ञानेश्वर माऊली. आणि वैराग्यातून निवृत्ती होणे म्हणजे निवृत्तीनाथ. हे रुक्मिणीच्या पोटी जन्माला येणार आहेत. तर ही कथा आपण नक्की ऐका. श्रीपाद स्वामींनी विचारलं, मुली तू का हसलीस? बाळ तू का हसलीस? तुझ्या मनात का संशय आहे का? का मी म्हणजे चांगला एक ज्ञानी नाही म्हणून तू हसलीस का? मला ह्याचं कारण सांग. रुक्मिणी म्हणाली, महाराज तुम्ही आशीर्वाद दिलात, पण माझे पती मात्र संन्याशी झालेले आहेत. ते काशीला जाऊन संन्यास घेतलेला आहे त्यांनी, म्हणून मला हसू आलं का हा आशीर्वाद या जन्मातला आहे की पुढच्या जन्मातला आहे. मग ते श्रीपाद स्वामी म्हणतात, हे तुझ्या पतीनी चांगलं केलं नाही, कारण तरुण पत्नी असताना पण मूलबाळ न होता जर पुरुषाने संन्यास घेतला, पतीने संन्यास घेतला तर त्या गुरुला पण दोष लागतो आणि घेणाराला पण दोष लागतो. म्हणून हे बरं नाही केलं बघ तुझ्या पतीने. पण तुझ्या पतीची खून आहे का काही? मग रुक्मिणीने सांगितलं, खून सांगितली पतीची, तर मग त्यांच्या लक्षात आलं, अरे हे तर चैतन्य तर नाही. म्हणून त्यांना असं झालं का मी चूक सांगायला गेलो आणि ती चूक माझीच आहे. कलंक असता निजांगाशी, चंद्रमा हसे तारांगणाशी, की क्षारत्व असोनी सागराशी, शब्द गंगेशी ठेवितो. त्या श्रीपादांना असं झालेलं आहे का चंद्रमालाच कलंक आहे आणि ते तारांगणाला हसत आहेत चंद्रमा. क्षारत्व म्हणजे खारं पाणी समुद्राचंच आहे आणि शब्द कोणाला समुद्र ठेवतो तर गंगेला. अशी गत त्या श्रीपाद स्वामींची झालेली आहे.
तेवी आम्हीच केले अनुचित आणि काशी शब्द ठेविता व्यर्थ. आता इच्छा दोषे सुकृत विलया जाईल वाटते. रुक्माबाई सपुषे ते क्षणी तुझी आप्त असती कोणी, येरी उभी कर जोडुनी नम्र वचनी बोलते. माता पिता बंधू बहिणी सर्व आहेत मजला गुणी, परी भ्रातार वियोगे येवनी न निढळवाणी दिसतशे. मग त्या श्रीपाद स्वामींनी विचारलं, तुला नातेवाईक असतील ना? तर मग रुक्मिणी माता सांगते, मला सगळं कोणी आहे, फक्त माझे पती नाही ना, म्हणून मी अशी निढळवाणी दिसत आहे. माझे पती फक्त काशीला जाऊन संन्यास घेतलेला आहे, मला सगळं काही आहे. मग आज्ञापिले श्रीपादे येथे पित्याशी पाचारुनी आणि येथे ग्रह जाऊन गृहा जाऊनी त्वरितेन सिद्धोपंताशी आणिले. मग ते श्रीपाद स्वामी म्हणतात, तू जा आणि तुझ्या पित्याला इथे घेऊन ये. मग ती रुक्मिणी पटापटा घरी गेली आणि पित्याला घेऊन आलेली आहे. दृष्टी देखोनी देखोनी ती यतीश्वर घाली साष्टांग नमस्कार, अर्घ्य पाद्य पूजा उपचारण भोजन सत्वर सारिले. पुशे उपा उभा कर जोडुनी कोठुनी स्वामीचे आगमन, पुढारे कोठ कोठवरी आहे गमन मज कारणे सांगावे. मग ते आलेले आहेत, त्यांची पूजा वगैरे केली, त्यांना जेवण दिलं आणि हात जोडून नमस्कार केला आणि सांगतात, सिद्धोपंथांनी विचारलं का तुम्ही कुठून आलात आणि आता कुठे जाणार आहात? श्रीपाद बोलती तेवसरी आमुचा आश्रम काशीपुरी, हेत धरुनी रामेश्वरी दक्षिण दे देशा पातलो पातलो. तर मग श्रीपाद स्वामी सांगतात, आमचा आश्रम काशीमध्ये आहे उत्तर दिशेला आणि आम्ही दक्षिण दिशेला चाललो होतो रामेश्वर तीर्थयात्रेला. तो तुमचे आत्मजेने येथ सकळ सांगिला वृतांत, आता वाराणसीस त्वरित परतोनी जाणे लागेल. मग श्रीपाद स्वामी म्हणतात, तुमची जी आत्मजा आहे ना, मुलगी तुमची रुक्मिणी, तिने मला हे सगळं वृत्तांत सांगितलेलं आहे. तर आता मी रामेश्वरला न जाता आता परतून आपल्याला वाराणसीला जायचं आहे. श्रीपाद म्हणती शास्त्रयुक्त इच्छा दोषे आमुचे सुकृत, विलया जाय समस्त न म्हणून सत्वर परतावे.
आता आम्ही एवढं पुण्य केलेलं, एवढं शास्त्रयुक्त हे जे पठण केलेलं आहे, आमचं हे वाया जाऊ नाही, म्हणून मला आता लवकरात लवकर मला आता परतोनी जायचं आहे. रुक्माबाई स सवे घेऊनी तुम्ही चलावे आनंद आनंदवनी, ऐसे म्हणता ते क्षणी न सिद्धोपंथ चरणी लागले. आता रुक्मिणीला घेऊन तुम्ही पण आमच्यासोबत चलावं असं श्रीपाद स्वामी सांगत आहेत. भक्ती विजयात जे लिहिलेलं आहे तेच आपल्याला सांगत आहे. सिद्धोपंथ रुक्मिणीला घेऊन गेलेले आहेत आणि आश्रमामध्ये पोहोचले आणि ते श्रीपाद स्वामी खूप रागावलेले होते. श्रीपाद स्वामी काय म्हणतात, चैतन्य इकडे ये. चैतन्य एकदम हळू आवाजात, काय झालं स्वामी? खरं सांग, मी जे बोलतो ते खरं खरं सांग. चैतन्य काहीच बोलत नाही, खाली मान घातलेली आहे. गृहस्थाश्रमी तुझ होती कांता किंवा नव्हती सांगाता, आम्हापाशी असत्य बोलता उरी सर्वथा न ठेवी. चैतन्य, तू लग्न केलंस की नाही सांग, तू गृहस्थाश्रमी झाला होतास की नाही सांग, तुला पत्नी होती का नाही हे सांग, आणि जर खोटं बोललास तर बघ चैतन्य. जैसे बालक अपराध करिता क्रोध जननी त्या जननी त्याशी पुसता, ते भीम भीत भीत मातेशी सांगता त्या परी बोलत सद्गुरुशी. ते विठ्ठल पंथ जे चैतन्य आहेत ना, त्यांना काय बोलावं काहीच समजत नव्हतं. मान खाली घातलेली आहे आणि जसं आई मुलाला रागावते ना आणि मुलगा गुन्हा करतो तसं त्या विठ्ठल पंथाला झालेलं आहे. विठ्ठल पंथांनी मान खाली घातलेली आहे. विठ्ठल पंथांना भीती वाटत आहे का सद्गुरू आपल्याला आता शाप देतील, म्हणून ते हळी हळू आवाजात सांगतात, हो स्वामी, मला बायको आहे आणि माझं लग्न पण झालेलं आहे आणि तिचं नाव रुक्मिणी आहे. चैतन्याशी सांगे ते अवसरी, निजकांतेचा अंगीकार करी, स्वदेशा जाऊने सत्वरी न स्वधर्माचारी वर्तावे. मग काय सांगतात ते श्रीपाद स्वामी चैतन्याला, चैतन्य तू घरी जा आणि आपल्या पत्नीचा अंगीकार कर आणि तिथे तू राहा.
अविधी कर्माचे भय मानशी, विकल्प चिंती झनी धरिशी, माझी आज्ञा प्रमाण तुझशी न ऋषिकेशी साह्य तुझ. हे बघ चैतन्य, माझी आज्ञा आहे तुला, तू घरी जा आणि संसार कर, भगवंत तुला साक्षी आहे. ऐसे आशीर्वाद होता जाण, चैतन्याने वंदिले चरण, निज कांतेशी हाती धरून न स्वदेशाशी चालिला. अगस्तीची आज्ञा वंदोनी शिरी, विंध्याचल पडला पृथ्वीवरी, ते सद्गुरूचे वचन मान्य करीन चैतन्य सत्वरी निघाला. कन्या जामात दोघे जण सिद्धोपंत आले घेऊन, वर्तमान ऐकता तेथील जन हसती पिशून सकळीक. मग सिद्धोपंत आपल्या जावयाला आणि मुलीला घेऊन घरी आलेला आहे आणि हा वर्तमान सगळीकडं पूर्ण आळंदी भर पसरला. सगळे लोक हसायला लागलेले आहेत. म्हणती संन्यास घेतल्यावरी कैसा झाला घरचारी, एक म्हणती दोष पद पदरी न म्हणून विपरीत झाले. हसायला लागले तर आळंदीतले लोक आणि म्हणतात असं कसं केलं यांनी, संन्यास घेतला आणि परत गृहस्थाश्रमी झालेला आहे, काहीतरी दोष याच्या पदरात पहिलेच पूर्वजन्मीचे म्हणून असं झालेलं आहे. एक म्हणती विषय लंपट, एक म्हणती कृपण कंटक, एक म्हणती याचे मुख न पाहू नये सर्वथा. लोक हसायला लागलेले आहेत. अरे हा विषय लंपट पहिलाच उगाच संन्यास घ्यायला गेला असं लोक बोलत आहेत. एक म्हणतात का ह्याचं आता तोंडच पाहू नका. आधी सुधारस घेऊन मग केले मद्यपान, तेवी संन्यास दीक्षा त्यागुण न झाला निमग्न प्रपंची. हे असं कसं केलं ह्या विठ्ठल पंथांनी? आधी अमृत प्यायचं आणि नंतर दारू प्यायची, हे असंच केलेलं आहे ह्या विठ्ठल पंथांनी. बाबा ह्याला बोलायचं नाही. आणि परत परपंचामध्ये आलेला आहे. सांडोनी विष्णूचे उपासन, मग वेताळ साधुनी केले प्रसन्न, की पहिला क्षेत्रवास टाकून न राहिला येऊनी कुग्रामी. जसं विष्णूचा भक्त होता आणि नंतर त्यानं भूत प्रसन्न करून घेतलं. पहिलं क्षेत्र एकदम चांगलं होतं, तिथे चांगला राहत होता आणि येऊन एकदम पडक्या घरात राहतोय असं या विठ्ठल पंथाने आता केलेलं आहे. टाकुनी विप्राची संगती, अनामिकाशी ला लाविली प्रीती, तेवी वैराग्य वैराग्य लाट टाकुनी निश्चिंतीन प्रपंच भ्रांती पाडिले.
काय केलं ह्या विठ्ठल पंथानं का चांगली साधूची संगती सोडून दिली आणि दुष्टाची संगती धरलेली आहे. वैराग्य टाकून दिलं आणि परपंचात पडलाय. हे असं वेगळंच ह्या विठ्ठल पंथांचं झालेलं आहे. आता ह्याला वाळीत टाका असं आळंदीचे लोक म्हणत आहेत. आळंदीतले लोक काय काय बोलतात, पण सिद्धोपंथांनी कधी मनावर घेतलं नाही. पर्वतावर कितीही पाऊस पडला तर तो पर्वत काही वाहून जात नाही, तसं सिद्ध विठ्ठलपंथ एकदम शांत आहेत. द्विजी घातले वाळीत, आप्त आप्तवर्गी सांडिले त्वरित, खोप बांधून अरण्यात कांते सहित राहिला. विठ्ठल पंथाला वाळीत टाकलेला आहे, तरी पण विठ्ठल पंथ एकदम शांत आहेत. आणि ते असं जंगलामध्ये त्यांनी खोप म्हणजे खोपडी बांधली आणि तिथे कांतेसहित रुक्मिणीसहित राहत आहेत. कुटुंब पोषणा कारण भिक्षा मागोनी मिळवी अन्न, रात्रंदिवस नामस्मरण नाही खंडन क्षण मात्रे. उदरनिर्वाहासाठी ते भिक्षा मागून आणायचे आणि रात्रंदिवस भगवंताचं नामस्मरण करायचे. गीता भागवत श्रवण नमन अखंड चिंती समाधान, ऐशी द्वंद वर्ष लोटले जाणन पोटी संतान राहिली. सतत भगवंताचं नामस्मरण करावं, गीताशास्त्र श्रवण करावं, नमन करावं आणि अखंड चिंतन चालू होतं विठ्ठल पंथाचं. असे दोन वर्ष झाले आणि त्यांच्या पोटी संतान राहिलेली आहे. तिघे पुत्र कन्या एक, ऐशी संतती होता देख, ऐकता नामे सकळीकन होती पावन जडमुड. त्यांच्या पोटी तीन मुलं आणि एक कन्या झालेली आहे आणि त्यांचे नाव असे पवित्र ठेवलेले आहेत का जे जड मूड आहेत ना ते पण पवित्र होतील असे त्यांचे नाव आहेत. आता त्यांचे नाव ऐका. प्रथम अवतार मृंडानीपती, त्याचे नाम ठेविले निवृत्ती. विष्णू अवतार जन्मला क्षिती न तया म्हणती ज्ञानेश्वर. विरंची अवतार सोपान, अधिमाया मुक्ता रूपे जाण, होताची वाटले समाधान न रखुमाबाई स ते धवा. त्यांची नावं ऐका किती छान आहेत. तिघे पुत्र आणि एक कन्या झालेली आहे. आणि पहिला जो आहे ना महादेव उमापती, त्यांचं नाव काय ठेवलेलं आहे? निवृत्ती. आणि विष्णूचा अवतार जो आहे त्यांचं नाव ज्ञानेश्वर ठेवलेलं आहे. आणि जो विरंची आहे ना अवतार जो ब्रह्मदेव, त्यांचं नाव सोपान ठेवलेलं आहे. आणि जी आदिमाया आहे तिचं नाव मुक्ताबाई आहे.
असे त्यांनी ह्या चार मुलांचे नाव ठेवलेले आहे आणि रुक्माबाई एकदम समाधानीत आहे. पुढीले अध्यायी सुरस कथा ते सादर परिसावी सद्भाग्य श्रोता जेवी चकोर चंद्रामृतान सेविता एकाग्र चित्ता पाहती. ना तरी नादलुब्ध मृग होनी देह भान जाये विसरुनी तयाची रीती श्रोते जनी न सादर करणी ऐकावे. की तृषा लागली चातकाशी जलधार वर्ष इच्छा स्वइच्छेशी तेवी आवडी धरुनी चित्ताशी न काये नवल नवलसरी ऐकावी. पुढच्या अध्यायात एवढी छान कथा आहे का जे भाग्यवान आहेत ना त्यांनाच ही कथा ऐकायला भेटेल. जसं चंद्रमाचा अमृत चकोर चाखतो त्याप्रमाणे एकाग्र चित्त होऊन आपण ही कथा ऐका. नादलुब्ध होऊन जसा मृग देहभान विसरून जातो तसं ही कथा आपण देहभान विसरून जाऊन आपण ही कथा ऐका. जसं ह्याला चातक पाण्याची वाट बघतो आणि अचानक पाऊस पडतो. चातक नावाचा पक्षी आहे तो खालचं पाणी पित नाही, पृथ्वीवरचं जलधारा सेवन करतो. तसं आपण ही कथा नक्की ऐका. अहो भक्त कथा अनिर्वाच्य गहन वदती वदवी तसे रुक्मिणी रमण जेवी मृदुंगातुनी निघे ध्वानन परी वाजविल्या विन वाजेना. तैशी चर्म वेष्टित हे वक्त परिग्रंथ राजीव नेत्र मैपती उगा निमित्त मात्र न संत सज्ञान जाणती. स्वास्तिक श्री भक्ती विजय ग्रंथ ऐकता तुष्टेल जगन्नाथ प्रेमळ ऐका भाविक भक्त अष्टम अध्याय रसाळा. श्री कृष्णार्पण नमस्तु. गोपाल कृष्ण महाराज की जय.